शेतकरी मित्रांनो नमस्कार. इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. 2015 साली सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या रूपाने आपण तंत्रज्ञान सुरू केलं आणि बघता बघता गेल्या 10 वर्षामध्ये त्याचा वटवृक्ष झाला आणि आज सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक म्हणजे SCT वैदिक या नावाने ते आज पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशभर आज शेतकऱ्यांच्या दारादारापर्यंत, शेताशेतापर्यंत पोहोचले. मित्रांनो, तंत्रज्ञान एखादं जेव्हा प्रसिद्ध होतं तेव्हा त्या तंत्रज्ञानाच्या पाठीमागे फार मोठी तपश्चर्या, फार मोठं संशोधन आणि अनंत अशा काळासाठीची एक साधना त्याच्या पाठीमागे लपलेली असते. मागच्या 10 वर्षामध्ये आपण आज एक एक करत तंत्रज्ञानामध्ये संशोधन करत आपण शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान परिपूर्ण कसं करून देता येईल, लागवड केल्यापासून ते हार्वेस्टिंग करीपर्यंत शेतकऱ्याला दुसऱ्याकडे बघायची गरज नाही पडली पाहिजे, दुसऱ्याच्या दुकानाची पायरी त्याला चढण्याची गरज नाही पडली पाहिजे. असं तंत्रज्ञान आपण विकसित करण्यासाठी मागचे 10 वर्ष आपण प्रयत्न करत आहोत आणि मित्रो, आपण त्याच्यामध्ये जवळपास 99% यशस्वी झालेलो आहोत. आज सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक हे तंत्रज्ञान, SCT वैदिक हे तंत्रज्ञान आज स्वयंपूर्ण होण्याच्या अवस्थेपर्यंत पोहोचलेलं आहे. आज लाखो शेतकरी याचा वापर करतात, हजारो शेतकरी लखपती झालेले आहेत, शेकडो शेतकरी करोडपती झालेले आहेत, होत आहे. मग हे तंत्रज्ञान आणि प्रोडक्ट मार्केटमध्ये नवीन एखादी कंपनी येते, आमचं पण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी सारखं आहे, आमची पण खत तशीच आहे, काही लोक नाव कॉपी करता चार्जर टेक्नॉलॉजी किंवा SCTचं नाव काहीतरी कॉपी करता, काहीतरी नवीन जोडून देता, काही जण पॅकिंग कॉपी करता, काही जण पॅकिंगचं डिझाईन कॉपी करता, मित्रांनो काही जण राम सरांची स्टाईल कॉपी करता. तुम्ही सर्व कॉपी कराल पण कंटेंट कसं कॉपी कराल? तुम्हाला कंटेंट जर कॉपी करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा राम सरांसारखं 22 वर्ष शेतीमध्ये शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तपश्चर्या करावी लागेल आणि 10 वर्ष तुम्हाला संशोधन करावं लागेल आणि 30 वर्षानंतर तुम्ही जाऊन कुठेतरी तुमचं स्वतःचं काहीतरी निर्माण करू शकाल. तर तुम्हाला अशा प्रकारे हे जे तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाच्या मध्ये आणि प्रोडक्टमध्ये बदल काय असतो? सगळं कॉपी करता येतं, परंतु तंत्रज्ञान कॉपी का करता येत नाही? कारण तंत्रज्ञान त्याला म्हटलं जातं ज्याच्यामध्ये परिपूर्णता असते. नाही थोडं तुम्हाला केमिकल पण वापरावं लागेल, नाही नाही तुम्हाला थोडंसं हे पण करावं लागेल, थोडं ते पण करावं लागेल. हे ज्यावेळेस तुम्हाला उत्तर मिळतात त्यावेळेस ते SCT वैदिक तंत्रज्ञान असूच शकत नाही. SCT वैदिक तंत्रज्ञान म्हणजे 100% शुद्ध SCT वैदिकचाच वापर करणे आणि हे वापर करणाऱ्या शेतकऱ्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढल्याचा इतिहास आपल्या समोर आहे, वर्तमान समोर आहे आणि आता भविष्यही आपल्या समोर उज्ज्वल आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण SCT तंत्रज्ञानामध्ये अजून एक मानाचा तुरा आपण खोवणार आहोत. खरं तर हा तुरा ऑलरेडी खोवला गेलेला आहे, परंतु त्याची अधिकृत संकल्पना आपण आजपर्यंत शेतकऱ्यांसमोर मांडली नव्हती, ते म्हणजे ह्युमस गोल्ड. मित्रांनो, आपल्याकडे सुरुवातीला सॉइल चार्जर, नंतर कृषी अमृत, त्याच्यानंतर फ्रूट चार्जर, अशा प्रकारे SCTचं तंत्रज्ञान, मग त्याच्यामध्ये क्रॉप चार्जर असेल, फ्लावर चार्जर, साईज चार्जर असेल, त्याच्यामध्ये वॉटर चार्जर असेल, अशा प्रकारे पहिल्यांदा SCTचं तंत्रज्ञान सुरू झालं सॉइल चार्जरचं. त्यानंतर त्याला आपण जोड दिली वैदिकची, मग त्याच्यामध्ये RNPH आलं, LSQ आलं, त्याच्यामध्ये हेल्थ फायटर आलं, इन्स्टंट चार्जर, एनर्जी बूस्टर, मग अशा प्रकारची फॅमिली कंप्लीट होत गेली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला लक्षात आलं की शेतकऱ्यांना लिक्विड देणं सोपं नाहीये, भिजवून घालणं सोपं नाहीये. मग त्यांना आपण शिलाजीत तंत्रज्ञान दिलं त्यांना, जेणेकरून त्याच्यामधून त्यांना फर्मंटेशन करता येईल आणि घरच्या घरी त्यांना अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळतील. नंतर आपण त्यांना दाणेदार स्वरूपाची खतं दिली. कोरडवाहू शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान वापरणं अवघड होतं, म्हणून त्यांना आपण दाणेदार स्वरूपामध्ये SSM आणि ह्युमस गोल्ड आता अशा प्रकारचे हे चौथं दाणेदार खत. मित्रांनो, वैदिक शेती अत्याधुनिक काळामध्ये कशा प्रकारे शेतकऱ्याला मदत करू शकते आणि त्याचं उत्पन्न प्रचलित कोणत्याही पद्धतीपेक्षा अनेक पटीनं कमी खर्चामध्ये कसं वाढू शकते याचं सुंदर उदाहरण आपण रोज SCTच्या YouTube चॅनलवरती बघतो, बरोबर आहे. चला आपण सुरुवात करूया मित्रांनो. माती म्हणजे काय इथून आपण सुरुवात करूया. माती ज्याला आपण म्हणतो त्या मातीमध्येच तुम्हाला जे सगळं झाडाला हवंय ते सगळं आहे, नवे नवे होतं, पण आज ते आम्ही सगळं रसायनांच्या मदतीने दूषित करून उपसून घेतलं. रासायनिक खतं नावाच्या ATM कार्डने आम्ही सगळं जे भांडवल होतं, SCT वैदिक काय करतं, व्याजावर शेतकऱ्याला मोठं करतं आणि केमिकल काय करतं, मुद्दलच काढून घेतं आणि पुढच्या पिढ्यांना कफल्ला करून टाकतं, दरिद्री करून टाकतं. आणि SCT थोडा उशिरा रिझल्ट देईल, पण तुमची जमीन मात्र पुन्हा सुपीक करतात आणि म्हणून तुमचं बँक बॅलन्स स्ट्रॉंग होतो, मग व्याजावरच तुमचं उत्पन्न वाढतं, बरोबर आहे. आणि म्हणून आपल्याला इथं पाहिलं पाहिजे, मातीची संकल्पना आपण समजून घेऊया. मातीमध्ये 45% मिनरल्स असतात, 25% हवा असते, 25% पाणी असतं आणि 5% त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर असतो. ऑर्गॅनिक मॅटर हा तिच्यामध्ये जन्माला येणाऱ्या ज्या वनस्पती आहे, तिच्या आसपास जगणारे किडे, मुंगी, प्राणी, सूक्ष्मजीव या सर्वांचं काय होईल असतं? डिकम्पोजिशन झालेलं असतं. जन्माला येताना कंपोजिशन होतं आणि मेल्यानंतर डिकम्पोजिशन होतं. एकत्र येणे आणि वेगळं होणे, घटन आणि विघटन, बरोबर आहे ना? मग ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर खनिज जी आहे ती नैसर्गिक स्वरूपामध्ये असणं आणि आर्टिफिशियल फॉर्मेशन बनवून तिच्यामध्ये परत टाकणं ह्याच्यामध्ये फार मोठा फरक आहे, बरोबर आहे? तुम्ही 25% हवा जी म्हणतो आपण आणि 25% पाणी म्हणतो, हे या मिनरल्सची जी रचना आहे त्याच्यावर अवलंबून आहे. मग त्या मिनरलची रचना आणि हा 5% ऑर्गॅनिक मॅटर हे दोघं ठरवतात की याच्यामध्ये हवा किती राहील आणि पाणी किती राहील. म्हणजे ह्या खनिज आणि ऑर्गॅनिक मॅटर जो आहे, ऑर्गॅनिक मॅटर जसजसा कमी होत जाईल तसं तसं ह्या मिनरल्समधले जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग कॉन्क्रीट होत जाईल, ते लवचिक पाहिजे, त्याला आपण भुसभुशीतपणा म्हणतो. आणि जेव्हा जमिनीचं कॉन्क्रिटीकरण होतं तेव्हा त्यातून ऑर्गॅनिक मॅटर काय झालेला असतो? डिलीट झालेला असतो, बरोबर आहे? जसं आपण म्हणतो की माणसा माणसामध्ये जर प्रेम असेल तर त्यांच्यामध्ये एक सुंदर वातावरण असतं, त्यांच्यामध्ये जर एकमेकाबद्दल राग असेल तिथे हिंसक वातावरण तयार होतं, असुरक्षितता तयार होते. म्हणजे सुपीक जमीन म्हणजे काय? स्वर्ग आहे. आणि नापीक जमीन म्हणजे काय? पिकांसाठी नरक आहे. मग हे जे आहे ह्याचं मेन काय आहे? प्राण. कोण आहे? Organic matter. ह्या ऑर्गॅनिक मॅटरमध्ये कमीत कमी 3 ते 5% काय पाहिजे? ऑर्गॅनिक कार्बन पाहिजे, त्याला ह्युमस असं म्हणतात. मग ह्युमस काय? ऑर्गॅनिक मॅटरचं जे सार आहे, जसं दुधाचं सार काय आहे? तूप आहे, ते चिरंजीव आहे, तसं ऑर्गॅनिक मॅटरमध्ये जो सार असतो त्याला ह्युमस असं म्हणतात. मग तो जो ह्युमस आहे तो 3 ते 5% पाहिजे. तर हा ह्या पूर्ण 45% खनिजांना काय करतो? व्यवस्थित संरचित करतो, त्याचं स्ट्रक्चर चांगलं करतो आणि मग हे 25% पाणी 25% हवा ते होल्ड करतं. मग आता आज काय झालंय की ही जी खनिज आहे ती खनिज काय झालेली आहे, ती कृत्रिम त्याच्यामध्ये जास्त भेसळ झालेली आहे. म्हणजे रासायनिक कारखान्यांमध्ये तयार केलेली वाळू मिश्रित जी काही रसायनं आहे त्या रसायनांची जी खतं आहे ती लाखो हजारो टन ती या मातीमध्ये मिसळून मिसळून त्या मातीमध्ये तिचं कॉन्क्रिटीकरण झालं, कारण ती विघटितच होत नाही. मातीचं होतं परंतु खतांचं विघटन होत नाही, सेंद्रिय पदार्थांचं विघटन होतं. मग त्या रासायनिक खतांचं विघटन न झाल्यामुळे त्याची रेसिड्यू साचून साचून आज जमीन काय झालेली आहे? नापीक झाली. मग जर तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन जर वाढत गेला तर आहे ती जमीन पुन्हा पूर्वपदावर आणायची ताकद निसर्गात आहे. म्हणजे आम्हाला बाहेरून खनिज आणायची गरज, जमिनीमध्ये ऑलरेडी 45% खनिज आहे तेच आम्ही उपलब्ध करत नाही.
मग मराठीमध्ये एक म्हण आहे, घरचं झालं थोडं यायने धरलं गोडं, आहे की नाही? म्हणजे घरचं समा, तुमच्या जमिनीमध्ये मिनरल्स भरपूर आहे, पण त्याला होल्ड करणार कोणी नाहीये, त्याला त्याचं व्यवस्थापन करणार कोणी नाहीये. घरी सगळं आहे, किचन आहे, किराणा आहे, सगळं आहे, पण वाढायला कोणी नाहीये. मग हे बहादर धाब्यावर जातं. मग आज शेतकऱ्याची सगळी शेती धाब्यावर आहे. <laughs> धाबं म्हणजे पूर्वीच्या काळी मातीचं छत असायचं, पूर्णपणे मातीने लिपलेलं. जर काही हादरा बसला तर धाबं जाणार असं म्हणायचे लोक, ते कधी खाली भरोसा नाही. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की अशा प्रकारे असुरक्षिततेची भावना शेतीमध्ये त्याच्यामुळे आहे. मग शेतकऱ्याला हेच कळत नाही, मी खनिज टाकू की काय टाकू, बरोबर आहे. म्हणजे माती म्हणजे खडक आणि खनिजांच्या तुकड्यांचा असा सेंद्रिय पदार्थ, पाणी आणि हवेचा थर आहे, जो वनस्पतींच्या वाढीसाठी काय करतो, आधार बनतो, बरोबर आहे. आणि आज आपण त्याच्याबरोबर काय करतोय, खेळतोय, राईट, खेळ खेळतोय, एक जीव गेला. आता सेंद्रिय कर्ब जो आहे तुम्हाला मी सांगितलं की सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक मॅटरचं सार तत्व, शुद्ध तत्व. त्याचं काम काय, पिकाच्या संतुलित वाढीसाठी अतिशय महत्त्वाचा काय आहे, घटक आहे. त्याचं प्रमाण 3 ते 5% जमिनीमध्ये हवं, जे आज किती आहे तेच आपल्याला बघायचं आहे. मातीची सुपीकता भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणवत्ता नियंत्रण करण्याचं काम ते करतं. समजा रासायनिक तत्व जर जास्त झाले, त्याचं विघटन करून पुन्हा त्याला संतुलित अवस्थेमध्ये आणण्याची ताकद त्याच्यामध्ये. बघा, सॉइल चार्जर जर सोडलं जमिनीमध्ये किंवा आपण शिलाजी ट्रीटमेंट वापरली किंवा SSM जर सोडलं तर जमीन काय होते, नरम होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, मायकोरायझा वाढतो, जीवाणूंची संख्या वाढते. त्याचं कारण हेच आहे, जमिनीची सुपीकता म्हणजे ह्युमसचं प्रमाण, भौतिकता म्हणजे भौतिक रचना म्हणजे भुसभुशीत असणं, ती फुगलेली असणं, तिचा सुगंध येणं, हे तिचे भौतिक गुणधर्म आहे. आणि रासायनिक रचना म्हणजे तिच्यामध्ये असलेली मिनरल्सची पर्सेंटेज असणं आणि जैविक गुणवत्ता म्हणजे तिच्यामध्ये असलेली जीवाणूंची साखळी. या सर्वांचा आधार कोण आहे, सेंद्रिय. बघा, हिमाचल प्रदेशमध्ये सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात आहे, कारण त्या भागामध्ये जंगलच जंगल आहे. म्हणून तिकडची माणसं बघा एकदम तेजस्वी आणि चमकदार असतात, त्यांचे चेहरे बघा असे चमचम चमचम करतात, कारण त्या मातीमध्ये काय आहे, कस आहे. सेंद्रिय कर्बाचं महत्त्व काय आहे, कारण त्यांनी एरिएशन होतं, हवा खेळती राहते, त्यांनी वॉटर रिटेन्शन होतं, पाणी धरून जेवढं गरजेचं आहे तेवढं धरून ठेवलं जातं, बाकीचं सोडून दिलं जातं. पोल्युटंट फिल्टर आहे, म्हणजे प्रदूषण जर होत असेल तर त्याला ते रोधक आहे, त्याचं फिल्ट्रेशनचं करायचं काम करतं. त्याच्यानंतर सॉईल स्टॅबिलिटी आहे. आपण जेव्हा पाऊस बघतो तर गढूळ पाणी येतं, माती काय जाते, धुवून जाते, स्टॅबिलिटी नाही तिला. किंवा पाणी झालं का गाळ होतो, पाणी नसलं का कडक बनते. म्हणजे पाणी असलं की गाळ आणि नसलं की कडकपणा, म्हणजे तिला कोणत्या अवस्थेत ठेवायचं हेच आपल्याला कळत नाही, म्हणजे स्टेबल नसते माती. त्याच्यानंतर न्यूट्रियंट सायकलिंग, न्यूट्रिएंट जे आहे, जीवाणूंनी खाल्लं की परत त्या जीवाणूला दुसरा जीवाणू खातो, मग तो जीवाणू मरतो, ते परत झाडाला मिळतं, परत झाड जमिनीमध्ये सोडतं. म्हणजे ही जे सायकल आहे, हे सायकल पूर्ण जसं आपण अन्न साखळी म्हणतो, अन्न साखळीच्या स्वरूपामध्ये फिरवणं हे काम सेंद्रिय कर्बाचं काम. बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता, म्हणजे जी अन्न साखळी आहे ती सर्व संतुलित पाहिजे. नुसते शत्रुकिडी वाढायला नको, नुसते मित्रकिडी वाढायला नको, दोघांचाही वाढणं चुकीचं आहे. तुम्हाला हे सृष्टी जर चालायची असेल तर तुम्हाला दोन्ही बाजूचं संतुलन फार महत्वाचं आहे. ते संतुलन कधी साधलं जातं? जेव्हा तुम्ही जैवविविधता सांभाळता, म्हणजे सर्व साखळीमध्ये सर्वजण सशक्त असले पाहिजे. बरोबर आहे. आज आम्ही शत्रुकिडींना मारण्यासाठी जी रसायनं वापरतो त्यांनी शत्रुकिडी पूर्णपणे विषारी झाल्यामुळे त्यांना खाणारे प्रिडेटर्स जे भक्षी आहे, भक्षक, ते सुद्धा विषारी झाले, त्यांची संख्या कमी झाली. प्रोडक्टिव्हिटी, उत्पादक देण्याची जी क्षमता आहे ती सर्वस्वी क्षमता फोटोसिंथेसिसवर आहे. आणि फोटोसिंथेसिसचा जो बेस आहे तो काय आहे? पांढरी मुळी. आणि जमिनीमध्ये काय आहे? मिनरल्सची उपलब्धता. मग या सर्वांचं जो मोटिवेटर आहे, जो ड्रायव्हर आहे, तो कोण आहे? सेंद्रिय कर्ब आहे. सॉइल स्ट्रक्चर, मगाशी मी तुम्हाला ज्याविषयी बोललो, मातीमध्ये जे मिनरल्स आहे त्यांची रचना ही व्यवस्थितरित्या सांभाळणं, त्यांच्यामध्ये बॉन्ड्स हे व्यवस्थित सांभाळणं, पाणी आणि हवा यांचे बॉन्डमध्ये मध्ये मिक्स करणं, हे संपूर्ण काम कोण करतं? सेंद्रिय कर्ब. आता सेंद्रिय कर्ब जो आहे त्याचे एक म्हणजे जे त्याचे अभ्यासू आहे त्या लोकांनी जे तंत्रज्ञान, त्याचे जे तंत्र आहे त्याच्यामध्ये तीन प्रकार केलेले आहे. पहिला म्हणजे संप्लवनशील कर्ब, व्होलटाईल कार्बन. कोणतंही आंतरपीक फुलोऱ्या अवस्था येण्याच्या अगोदर त्याची जर कापणी करून जमिनीमध्ये गाडलं तर उडून जाणारा. व्होलटाईल म्हणजे काय? कापूर तुम्ही ठेवला काय होतो? पेट्रोल काय होतं? उडून जातो. हा कर्ब शेतकऱ्याच्या काही उपयोगाचा नाहीये. म्हणून फुलोरा अवस्थेमध्ये तुम्ही जर एखादं पीक जमिनीमध्ये गाडलं तर त्याच्यातून फक्त कर्ब मिळतो, पण उडून जाणार, मग नायट्रोजन शिल्लक राहतो. लक्षामध्ये? मग व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होते. दुसरा जो आहे अस्थिर कर्ब, अनस्टेबल. अनस्टेबल जो आहे कोणत्याही आंतरपीक फुलोऱ्यावर आल्यानंतर ते कापून जमीन गाडले जाते. आपण ताग गाडतो, धेंचा गाडतो, है की नाही, जी त्याला हिरवळीची खतं असं आपण म्हणतो, ग्रीन फर्टिलायझर्स, ओके. तर त्याच्यामध्ये कडधान्य आहे, अनेक शेतकरी गाडतात जमिनीमध्ये, बरोबर आहे. एखादा माल तयार झाला आणि बाजार नसेल, लोक त्याला रोटावेटर मारतात. त्याच्यामध्ये जो अस्थिर कर्ब जो तयार होतो हा कर्ब काही दिवसांसाठी उपयोगाला येतो, पण काही दिवसानंतर त्याची ताकद काय होऊन जाते? संपून जाते. आणि शेवटचा जो आहे तो स्थिर कर्ब, ज्याला स्टेबल कार्बन असं म्हणतात. कोणतंही आंतरपीक वाढल्यानंतर जमिनीलगत कापून टाकल्यास त्याचे रूपांतर ह्युमसमध्ये होते, कारण लिग्निन आणि सेल्युलोज ज्याला आपण कडक आवरण म्हणतो ना, साल त्याची एकदम कडक असते, ती जी कडक साल आहे तिच्या रूपाने जो सेंद्रिय कर्ब तो टिकाऊ असतो. आता आपण जी चर्चा करतोय की सॉइल चार्जर आपल्या लिक्विड स्वरूपामध्ये आहे ह्युमस, पण तो कसा आहे, तो स्टेबल आहे का? नाही, तो अस्थिर कर्ब आहे. का? तुम्ही दिला की तो लगेच काम करणार, पण काही दिवसांनी त्याचं काम काय होणार, लगेच थांबणार. म्हणून तुम्हाला 8 दिवसांनी सॉइल चार्जर सोडावंच. मग त्या 8 दिवसात जर काही प्रॉब्लेम झाला तर कळतंय का तुम्हाला? आणि होतोच प्रॉब्लेम हा असा असतो का तो होतोच, आहे की नाही? म्हणून तर आपण सगळे जागे आहोत. प्रॉब्लेम जर सगळे संपले तर आपण झोपून जाऊ. तर निसर्गाचा हा नियम आहे. मग अशा प्रकारे आपला जो कर्ब मोडतो तो कशात मोडतो? SCTवैदिकचा. म्हणजे ह्युमस गोल्ड कुठे येणार आहे? इथे. सॉइल चार्जर कुठे येणार आहे? इथे. आणि इथे जेवढं मार्केटमध्ये आहे ते कुठे येत आहे? हा, खाल्ल्यासारखं वाटतंय पण पोटात तर काहीच मिळालं नाही शरीराला. आपण पाववडा खातो, गोलगप्पे खातो, टेडा मेडा चिप्स सगळं खातो, पण शास्त्रज्ञ असं म्हणतात त्याच्यातून कुठलीही ऊर्जा मिळत नाही, ऊर्जा जात पण नाही आणि मिळत पण नाही. आज आपल्याला मार्केटमध्ये जे काही कर्ब मिळतो तो सगळा संप्लवनशील प्रकारामध्ये मोडतो, लक्षामध्ये. आणि सॉइल चार्जर याच्यामध्ये मोडतं, ह्युमस गोल्ड याच्यामध्ये मोडतं. लक्षात? ह्युमस जो आहे त्याचा जर आपण अभ्यास केला तर जी फर्स्ट लेअर असते आपली जमिनीचा वरची जो थर आहे, तुम्हाला जर बघायचं असेल उन्हाळ्यामधली जी माती आहे शेतातली, कुठली रानातली, अशी गावाकडची मोकळी माती, जिथं फुफाटा उडतो ना, हां, त्या फुफाट्यामधली माती जर मुठभर घेतली, तुम्ही जर ग्लासमध्ये टाकली तर वरच्या जो थर तवंग साचलेला असतो ना तो ह्युमसचा असतो. ह्युमसचा हा एक नंबरचा थर असतो. म्हणून लोकांच्या जमिनी काळ्या भोर दिसायच्या पूर्वी चमकायच्या, ठीक नाही, आता चिमकू राहिल्या. टॉप सॉईल, त्याच्यानंतर काय असते? टॉप सॉईल. हा ए झोन एवढा ह्युमस आणि टॉप सॉईल, हा बी झोन सब सॉईल आणि हा सी झोन बेडरॉकपर्यंत. लक्षामध्ये? शेती फक्त ए झोनमध्ये होते. कुठे? बागायती शेती जी आहे ती सगळी ए आणि बी मध्ये होते. म्हणजे बी झोनमध्ये सब सॉईल मध्ये फक्त काय येतं? बागायती, म्हणजे बागा ज्या आहेत, डाळिंब आहे, मोसंबी आहे, ते सब सॉईल पर्यंत जातात, राईट. म्हणजे आपल्याला ह्युमस जो परत आहे ही शेतीसाठी अत्यंत महत्वाची आहे. तुमची खालची जमीन थोडीशी वेगळी असली तरी चालेल, पण तुमचं वरचं जो टॉप आहे, टॉपच्या वरचं ते काय पाहिजे? सुपीक पाहिजे. आणि ते सुपीक करण्याचं कामच SCTवैदीक करतं. वनस्पती आणि प्राण्यांच्या जिवंत आणि मृत अवशेषांच्या विघटनातून जो सेंद्रिय पदार्थ शुद्ध स्वरूपात तयार होतो त्याला काय म्हणतात? ह्युमस. 3 ह्युमसचे कंटेंट असतात, त्याला एक ह्युमिन, ह्युमिक ॲसिड आणि फुल्विक ॲसिड असे त्याचे काय आहे तीन कंटेंट लक्षामध्ये. आता सेंद्रिय कर्बाचं महत्व आपण पाहिलंच, पण अजून थोडंसं डिटेलमध्ये आपण समजून घेऊया की आता हे जे आहे हे पिकाला आवश्यक असणारे शास्त्रज्ञांनी शोधलेले 17 घटक आहेत. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे आम्हाला माहीत नाही आहे, याला नैसर्गिक घटक असं म्हणतात कारण ते निसर्गातून मिळतात असं शास्त्रज्ञ म्हणतात. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हा आम्ही मिश्र खतांमधून देतो, वॉटर सोल्युबलमधून देतो, बरोबर आहे ना, NPK form. त्याच्यानंतर सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे आम्ही दुय्यम घटक म्हणून देतो ना, कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम सल्फेट वगैरे असं आम्ही देतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सूक्ष्म अन्नद्रव्य जे किती आहे, 7 ते 8 आहे, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये zinc, manganese, copper, iron, boron, molybdenum, cobalt, बरोबर आहे ना. म्हणजे अशा प्रकारे ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अजून एक दोन मॉलिक्युल्स ॲड केले जातात, बरोबर आहे की नाही, किंवा ते सिलिकॉन सारखे वगैरे त्याच्यामध्ये ॲड केले जातात आणि कधी कधी ते धरले पण जात नाही. परंतु प्रमुख जे आहे ते 16 आहे. त्याच्यापैकी हे 13 सगळ्यांना माहिती आहे, हे 3 मात्र बऱ्याच जणांना माहीत नाही किंवा माहीत आहे तर त्यांचा रोल माहीत नाही. वनस्पतीसाठी ही जी खनिजं कशा प्रकारे लागतात हे जर पाहिलं आपण तर CHO हा जो टनामध्ये लागतो, म्हणून आपली पूर्वीची जी काही आपली जी पिढी होती ती टनामध्ये शेणखत टाकायची, टनामध्ये ऑर्गॅनिक मॅटर जमिनीमध्ये मिक्स करायची, नवे नवे त्याच्यावरच शेती करायची. त्यांच्याकडं रासायनिक खतं नावाने काही प्रकार पूर्वी नव्हता. त्या काळात कधीही समस्या तयार झाल्या नाही. उत्पन्न कमी निघत असेल, गावठी वाण होते, परंतु समस्या शेतकऱ्याला येत नाही. NPK ह्याचं जे प्रमाण आहे हे शेतकऱ्यांना किलोमध्ये लागतं, एकरी बोलतोय मी, राईट, एकरी किलोमध्ये लागतं. आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे ग्राममध्ये लागतं. आणि मायक्रोन्युट्रिएंट कशामध्ये लागतं, मिलीग्राममध्ये. सूक्ष्म, बघा माझ्या हातामध्ये केस आहे, दिसतोय का तुम्हाला? कारण तो काय आहे, सूक्ष्म आहे, है की नाही. मग तुम्हाला जर त्याच्यावरचं जर आपल्याला जर केसाच्या वर त्याची सेल जर बघायची असेल, ते अमिबा बघायचं असेल तर काय लागेल, सूक्ष्मदर्शी, बरोबर आहे. तसं सूक्ष्मदर्शी लागावा एवढंच लागतं ते, त्याला ट्रेस एलिमेंट्स असं सुद्धा म्हणतात. ते फक्त ट्रेस केले जाऊ शकतात, दिले नाही जाऊ शकत. देतोय हे पण नाही कळणार, आणि जे देत आहे त्यांचे पण काय चमत्कार होत आहे ते माहिती आहे आम्हाला चांगलं. सांगायचं तात्पर्य काय आहे, आज शेतकरी जे मिलीग्रॅममध्ये द्यायला पाहिजे ते कशात देतोय, किलोमध्ये देतोय. मला सांगा, तुम्ही जर चहामध्ये 2 चमचे साखर टाकली एका कपामध्ये तर ओके, हरकत नाही. तुम्ही म्हणजे 12 चमचे साखर टाका तर काय होईल, पाक होईल ना त्याचा, असं आहे. म्हणून आज आपली ज्या शेतीमध्ये रसायनांचा भडीमार एवढा मोठा होतोय की त्याची टॉक्सिसिटी तयार होते झाडांवरती, विषाक्तपणा तयार होतो.
आपण हे कॅल्शियम मॅग्नेशियम ग्रॅममध्ये द्यायला पाहिजे, आपण ते काय देतोय, 10-10 20-20 50-50 किलोमध्ये देतोय. आणि NPK तर आपण तर काय ट्रॅक्टरची ट्रॉली भरून आणतोय, बरोबर आहे ना? सांगण्याचं तात्पर्य असं, आपण कार्बनच्या बाबतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो CHO पासून बनतो, परंतु हा निसर्गाने फुकट मिळतो असं समजून तो आतापर्यंत काय झाला, दुर्लक्षित झाला. ऑक्सिजन माणसाला फुकट आहे का विकत आहे? म्हणजे तुम्ही एवढ्या लिटर ऑक्सिजन घेतला म्हणून तुम्हाला बिल आलं असं ऐकलं कधी नाही. पण तोच माणूस जेव्हा आजारी पडतो तेव्हा त्याला कृत्रिम ऑक्सिजन दिला जातो व्हेंटिलेटरवरती, त्याचे मात्र काय भरावे लागतात, त्याला का भरावे लागतात पैसे, त्याला का बरं फुकट नाही आहे, त्याची घेण्याची क्षमता नाही, बरोबर आहे. म्हणजे नुसतं ऑक्सिजन असून चालत नाही, घेण्याची क्षमता पण पाहिजे. तसं आज आमच्या पिकामध्ये किंवा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किंवा कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन घेण्याची क्षमता नाहीये, म्हणून कितीतरी वर्षांपासून तो दुर्लक्षित झाला आणि फक्त आम्ही बाकी 13ची काळजी करत बसलो आणि याची 12 वाजले. तर आपण जर पाहिलं तर हा कशा प्रकारे उपलब्ध होत होता? कार्बन हा CO2 मधून उपलब्ध व्हायचा होतोय, ऑक्सिजन हा सुद्धा हवेतूनच उपलब्ध होतो ऑक्सिजनद्वारे, आणि हायड्रोजन कुठून मिळायचा, पाण्यामधून. अशा तीन माध्यमातून हा जो CHO आहे हा झाडाला मिळतो. परंतु हा जमिनीमध्ये ज्यावेळेस स्टेबल होतो तो जमिनीतल्या सर्व जीवसृष्टीला सक्रिय करतो, जमिनीची रचना बदलतो, जमिनीमध्ये रासायनिक अभिक्रिया घडवून आणतो. आज ह्युमिक ॲसिड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वापरतात कृत्रिम प्रकारचं, त्यांनी जमिनीमध्ये काय होतं, चिलेशनची प्रक्रिया होते. पण तेच जर नॅचरल स्वरूपाचं असेल तर ती प्रक्रिया ही नैसर्गिकपणे होते. आणि म्हणून याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर याचं प्रमाण जे आहे कार्बन 45%, ऑक्सिजन 43% आणि नायट्रोजन 6% असं 94% पिकाच्या वाढीमध्ये ह्या ह्युमसचा रोल आहे, सेंद्रिय कर्बाचा किती, 94%. मग आपण जर पाहिलं, आपण जर जेवण करताना चतकोरभर जर भाकर खाल्ली आणि जर असा मिरचीचा मोठा गोळा खाल्ला तर काय होईल? इनकमिंग बंद, आउटगोईंग. तर इनकमिंग बंद झालं आणि आउटगोईंग चालू राहिलं तर फक्त बिल येत राहील. म्हणजे याच्यामध्ये त्या पोटामध्ये काय तयार होईल, पूर्ण आग तयार होते. का? कारण तुम्ही काय केलं, जे मुख्य आहे ते काय केलं, कमी केलं, जे उप आहे त्याला तुम्ही काय केलं, मुख्य बनवलं, बरोबर आहे ना? आता बघा, ह्युमस ही भाकर आहे, एक दृष्टांत आहे, आणि रासायनिक खत काय आहे, मिरचीचा गोळा आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांनी भरपूर पूर्वी भरपूर असं शेणखत टाकायचे जंगलात चरणाऱ्या जनावरांचं, आणि त्याच्याबरोबर थोडंसं रासायनिक खत वापरायचे, भरपूर रिझल्ट यायचा. आणि मग आता काय झालं की आता शेतकरी ह्युमस नावाखाली काहीच टाकत नाही, तो म्हणतो ते शेणखत टाकण्यापेक्षा मी रासायनिक 2 गोण्या एक्स्ट्रा टाकतो, बरोबर आहे की नाही? तसं करत करत त्यांनी मिरचीचा गोळा काय केला, वाढवा. आज परिस्थिती काय? जमिनीमध्ये काय होतं? फक्त दाह होतो, पिकं जळतात, रोपं जळतात. आणि आज शेतकऱ्याच्या प्रत्येक बाग करपा हा कॉमन झालेला आहे, विल्ट आहे की नाही? करपा नाही आला तर आपण पीक शेतीच केली नाही असं वाटतं. आणि म्हणून आपण याचं कारण जर समजून घेतलं तर याचं फक्त एक आणि एकच कारण आहे की आपण शेतकऱ्यांनी हे विसरून गेले की 94% याची गरज आहे जेवणामध्ये आणि 6% फक्त मिरचीची गरज होती. चमच्याभर मिरची पाहिजे होती आणि भरपूर भाकर पाहिजे होती. आणि आपण तोच दोष दुरुस्त केलेला आहे SCT वैदिकमध्ये. SCT वैदिकमध्ये आपण सेंद्रिय कर्बांची जी टक्केवारी बघितली आपण तर जंगलामध्ये किती असते? सुपीक मातीची किती असते? 3 ते 4. वाळवंटाची किती असते? आज महाराष्ट्राची जी सेंद्रिय कर्बाची पातळी आहे ती सरासरी 0.5 आहे. त्याच्या खाली पण आहे, त्याच्यावर फार कमी जणांची आहे, पण त्याच्या खाली मात्र खूप साऱ्यांची आहे. मग मला सांगा, अशा वाळवंटाच्या जमिनीमध्ये शेती करतात शेतकरी म्हणल्यावर प्रत्येकाला आदर्श शेतकरी पुरस्कार द्यायला पाहिजे. हास्यास्पद गोष्ट आहे. आज शेतकऱ्याला राबवलं जातंय, त्याचा आपण काय म्हणतो ते बौद्धिक त्याची काय केली जाते, लूट केली जाते, फसवणूक केली जाते. आपण 12 ते 16% ज्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब आहे अशा जडीबुटींचा, अशा वनस्पतींचा वापर आपण कशात करतो? SCT वैदिकच्या सर्व पोषक द्रव्यांमध्ये करतो. म्हणून झाडाला थेट काय मिळतो? मोठ्या टक्केवारीचा सेंद्रिय कर्ब, शुद्ध स्वरूपातलं ह्युमस त्याला मिळतो. 2000 साली तो 1 ते 0.5% पर्यंत होता. 2021 साली तो 0.5 पासून 0.1 पर्यंत आला. काहींचा काढल्यावर 0.10 निघतो, बरोबर आहे. तर तो 2050 साली कुठं असेल? आज शेती पिकायची बंद झाली अनेक जणांची, पिकली तर ती सपाट होते वादळाने. बघा, शेतकऱ्याची शेती आज इकडनं तिकडनं लावली का एक तर पहिली गोष्ट ज्या किडी ज्या अळी आहे त्या उगवताना सुरुवात करतात कातरायला, करवत घेऊन येतात का आपण. त्याच्यानंतर इकून तिकून उगवलं की करपा आहेच आहे, बुरशा आहेच आहे, ते म्हणतात थांबा तुमच्याकडून राहिलं का थांबा आम्ही आलोच. त्यातून कुठेतरी वाचलं तर फुलं गळायला लागतात, सगळं झालं तर पाऊस येतो आणि इकडून तिकडून सगळं करून जर पीक उभं राहिलं शेतकऱ्याचं तर वादळ येतं आणि सपाट करतं. थांब, वाचलं होतं का थांब. हे का करतो निसर्ग, असं का करतो? त्याचं कारण आहे की तुम्ही ज्या पद्धतीने शेती करता ते निसर्गाला मंजूर नाहीये. हे का नाही कळत आम्हाला? निसर्ग काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही तो कीड आणतो, मग तो सांगतोय तुमचं पीक हे माणसाने खाण्याच्या लायकीचं नाहीये. रोग आणतो, मी तो सांगतो की हे उद्ध्वस्त झालेलं आहे. तो ज्यावेळेस पाडतो पीक खाली तेव्हा तो सांगतो की हे तुम्ही विक्री करू नका, यांनी पिढ्या काय होतील, बर्बाद होतील खाणाऱ्या. म्हणजे अशा प्रकारे आज आपण पुन्हा शेतकऱ्यांना कुठे घेऊन चाललेलो आहे? 1980-85 मध्ये जशी जमीन सुपीक होती त्या दिशेला घेऊन चाललेलो आहे.
3 ते 4% दिशेने आपला प्रवास SCTवैदीकचा सुरू आहे. आणि मित्रांनो, आपण अशा वाळवंट असलेल्या जमिनीमध्ये ज्यावेळेस शेती करतो तेव्हा सुरुवातीला पहिल्या वर्षी पहिल्या सीझनमध्ये कधी कधी रिझल्ट थोडासा स्लो येतो किंवा कमी येतो, तेव्हा शेतकरी नाराज होतो, त्याला हेच कळत नाहीये की ही मागची जी कर्जबाजारी झालेली ती भरायचं काम ही SCTवैदीक करतंय. पहिलं सेंद्रिय कर्बाचं जे महत्व आहे, पोषक घटक उपलब्ध करून देण्यासाठी जीवाणूंना असलेल्या आवश्यक असलेल्या ऊर्जेचा इंधन म्हणून त्याला वापर होतो. मातीमध्ये सरासरी 2 ते 3% सेंद्रिय कर्ब असणे हे जमीन सजीव असण्यासाठी आवश्यक आहे, लक्षात ठेवा. सुपीक जमीन तिच्यामध्ये सेंद्रिय कर्ब 1-1.5% पुढे गेला तरी सुपीक होऊ शकते, परंतु तिला सजीव जर करायचं असेल तर 2 ते 3% सेंद्रिय कर्ब असायला पाहिजे. तुम्हाला कुठेही जीवाणू, आपल्या आजोबा पंजोबांनी कधी जीवामृत केल्याचं आठवतंय का? आजोबा पंजोबांनी कधी बॅक्टेरिया जमिनीत सोडल्याचं ऐकतंय का कधी? कुठं इतिहासात नोंद आहे कुठे? कुठेच नाही. का? कारण त्यांना आदबायची सवय नव्हती. आपण काय करतो, शेती नाही करत, आपण आदबतो. गधा मेहनत त्याला म्हणतात. गधा मेहनत करून माणसं कधीही श्रीमंत होऊ शकत नाही आणि मातीला सुद्धा श्रीमंत करू शकत नाही. जमिनीतील पोषक घटकांचं संतुलन करतो.